लाखो हिंदू मुस्लिम बांधवांचे श्रद्धास्थान असलेल्या बर्दापूर येथील पाचपीर दर्गाचा उल्लेख करावा लागेल. भक्तांच्या मनोकामना पूर्ण होत असल्याने या ठिकाणी वर्षभरात सातत्याने कंदुरीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात अन्नदान केले जाते. आषाढी अमावस्येच्या निमित्ताने बर्दापूर पाचपीर दर्गाची वार्षिक यात्रा मोठ्या उत्साहाने व भक्तिमय वातावरणात पार पडले. यावर्षी दिवसभर पावसाच्या सरी कोसळत असताना सुद्धा लाखो भाविकांनी भर पावसात चिखल तुडवीत आपल्या कुटुंबासह हिंदू मुस्लिम बांधवांचे असलेल्या श्रद्धास्थान येथे पाचपीर दर्गाचे दर्शन घेतले. यात्रेचा मोठ्या प्रमाणात आनंद घेतला. यावर्षी पाऊस काळ समाधानकारक असल्याने भक्तांची संख्याही दरवर्षीपेक्षा यावर्षीच्या यात्रा उत्सवात एक लाखापेक्षा अधिक पाहावयास मिळाली. विविध पक्षाचे नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते व प्रशासकीय अधिकारी यांनी स्वतः उपस्थित राहून पाचपीर दर्गाचे दर्शन घेतले. बर्दापूर येथून ढोल ताशाच्या गजरात हजारो भाविकांच्या उपस्थितीत पाचपीर दर्गावर संदल चढवल्यानंतर यात्रेमधल्या सर्वांचे आकर्षण ठरले ते जंगी कुस्त्यांचा सामना व लहान मुलांसाठी खेळणी, राजपाळणे व विविध मनोरंजनाची साधने यावेळी मोठ्या संख्येत यात्रेत दाखल झाल्याने अगदी लहानापासून वयोवृद्धांपर्यंत भाविकांनी आपापल्याला आवडेल त्या पद्धतीने यात्रेचा आनंद घेतला. यात्रेमध्ये कोणताही अनुचित प्रकार न घडता बर्दापूर पाचपीर यात्रा अतिशय मोठ्या उत्साहात संपन्न झाली. कोणताही अनुचित प्रकार घडता नाही याची सर्व खबरदारी बर्दापूर पोलीस स्टेशनच्या वतीने व बर्दापूर ग्रामपंचायतच्या वतीने घेण्यात आली होती. पाचपीर दर्गाच्या विकासाबाबत आतापर्यंत बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे, आमदार पंकजाताई मुंडे यांच्या माध्यमातून विविध काम करून विकास करण्याचा प्रयत्न केला आहे. उर्वरित राहिलेला विकास येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा महायुतीचे सरकार आल्यास अधिक गतीने या परिसराचा विकास केला जाईल, असे मत बीड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य श्री अविनाश मोरे यांनी Ambajogai Darshan न्यूज चॅनलला दिलेल्या मुलाखतीत म्हटले आहे. तर बीड लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या खासदार फंडातून पाचपीर दर्गा परिसरात लवकरच भव्य दिव्य सभागृह देण्यात येईल. गेल्या लोकसभा निवडणुकीत जसे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे विजयी झाले, त्याचप्रमाणे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे केज विधानसभा व परळी विधानसभा मतदारसंघाचे दोन्ही आमदार विजयी झाल्यावर या दोन्ही आमदारांच्या फंडातून लाखो भक्तांचे व भाविकांचे स्थान असलेले पाचपीर दर्गा येथे विविध विकास कामे मोठ्या प्रमाणात केली जातील, अशी माहिती पाचपीर दर्गाचे दर्शन घेतल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अंबाजोगाई तालुका अध्यक्ष श्री अमरभैया देशमुख यांनी Ambajogai Darshan न्यूज चॅनलला दिलेल्या मुलाखतीत म्हटले आहे. पाचपीर दर्गा यात्रा उत्सवानिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही जंगी कुस्त्यांचा सामना पाहावयास मिळाला. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य कुस्तीचे पैलवान खास यात्रेसाठी कुस्तीसाठी दाखल झालेले पाहण्यास आले.
कुस्ती शंभर रुपयापासून ते कुस्तीचा अंतिम सामना अकरा हजार रुपये व चांदीचा गदा अशी रोख पारितोषिके ठेवण्यात आली होती. दर्गा परिसरात पावसाचे मोठ्या प्रमाणात आगमन झाले असले तरी कुस्तीचा सामना मात्र चुरशीचा झाला. अंतिम कुस्तीचा सामना मानकरी बर्दापूरजवळच असलेल्या दवणगाव येथील महाराष्ट्राचे पैलवान योगीराज नागरगोजे व बालाजी साळुंखे यांच्यात झाला. यात योगीराज नागरगोजे यांनी अंतिम कुस्ती जिंकली व विजयाचा जल्लोष सर्वच पैलवानांनी यावेळी साजरा केला. बर्दापूर सेवा सोसायटीचे चेअरमन विश्वनाथ आप्पा जानकर यांच्याकडून रोख रक्कम अकरा हजार रुपये व चांदीचा गदा सरपंच पती श्री विकास मोरे पाटील यांच्या हस्ते देण्यात आले. लाखो भक्तांच्या उपस्थितीत भक्तिमय वातावरणात पाचपीर दर्गा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाली. दिवसभरात Ambajogai Darshan न्यूज चॅनलचे संपादक श्री सतीश मोरे, अमोल माने, सचिन मोरे, गोविंद सूर्यवंशी, रोब अवतार, श्री पांचाळ यांनी विविध ठिकाणाहून घेतलेली क्षणचित्रे आता आपण पाहूया. अंबाजोगाई दर्शन बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
आणि एक आम्ही लहानपणापासून ऐकतो की इथं जी काय मनोकामना करतो ती पावती आहे, त्याच्यामुळं आम्ही दरवर्षी इथं दर्शनाला येतो.
अधिकारी तालुका अध्यक्ष मागणी केला दर्ग्याकडे.
लोकसभे लागल्याबरोबर पहिला आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही पाचपीरला आलो होतो आणि तिथं आम्ही देवाला पाचपीर मागणी केली होती की लोकसभेला आम्ही आम्हाला यश येऊ दे, त्याप्रमाणे आम्हाला यश आलं. आत्ताही आम्ही तीच मागणी करतो आहे की देवा, आत्ता जी विधानसभा आहे ती आमच्या पवारसाहेबाचं मा हात बळकट करण्यासाठी विधानसभेला बीड जिल्ह्यातून सर्वची सर्व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार निवडून यावेत याच्यासाठी आम्ही देवाकडं नतमस्तक झालेलो आहोत. ठीक आहे, लोकसभेचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे आता खासदार झालेले आहेत, त्याच्यामुळं त्यांच्या वतीनं मी तुम्हाला शब्द देतो, लवकरात लवकर ही तुमची जी मागणी आहे ती खासदार फंडातूनच आपण पूर्ण करू. आणि त्याच्यानंतर जर आमचा आमदार निवडून आला तर दोन्ही मतदारसंघाच्या मध्ये एक सेंटर आहे, अंबाजोगाई तालुक्यात दोन आमदार येतात, परळी विधानसभेचा आणि केज विधान, दोन्ही आमदाराला विनंती करून दोघाचाही फंड घेण्याचा प्रयत्न करू, एवढं मी तुम्हाला शब्द देतो. आणि खासदार फंडातून तर शंभर टक्के शेडचा तुम्हाला बाप्पाच्या वतीनं मीच आज तुम्हाला शब्द देतो.
नागपूर जिल्हा परिषदचे माजी सदस्य अविनाश भाऊ मोरे या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली या ठिकाणचा उरूस मोठ्या उत्साहात साजरा होतो. संदलमध्येही त्यांचा मोठा सहभाग असतो आणि ही यात्रा कशी यशस्वी होईल याकडे दर्गा कमिटीसोबतच संपूर्ण गावकऱ्यासोबतच पंचकृषीतील भाविकासोबतच ते सातत्यानं ही पूर्ण यात्रा यशस्वी होईपर्यंत या ठिकाणी दर्गा परिसरामध्ये असतात, यात्रेचं नियोजन करतात. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की यावर्षीची यात्रा कशा प्रकारे होत आहे.
या
एक घंटा लागतोय प्रत्येक नागरिकाला पोहोचण्यासाठी.
बरोबर आहे. आणि यासोबतच्या प्रशासनाची आणि या पूर्ण कमिटीची, आमचे ताहेरबाई असतील, बाबा असतील, आम्ही सर्व गावकरी असतो, या ठिकाणी कुठलाही भेदभाव न करता सर्वजण मिळून या ठिकाणी पूर्ण.
आज पंचक्रोशीतील प्रसिद्ध असलेले देवस्थान पाचपीर बाबाचा संदल आज जोरात उत्सवाने साजरा होत आहे. आज ही गर्दी बघून, एवढा पाऊस, दिवसभर पाऊस असून सुद्धा रस्त्याने चालता येत नाही, पण हे भक्तगण बघून असं वाटतं की कुठंतरी काहीतरी आहे, लोकांची श्रद्धा आहे. त्या श्रद्धेपोटी लोकांना चालताही नाही गेलं. इतके इतकंही रस्त्याला चिखल असताना सुद्धा हे लोक चिखल तुडवत वाट काढून येत आहेत, दर्शन घेत आहेत. हा उत्सव बघून खरंच असं म- मन भरून आलं या उत्सवाला बघून. असंच अ, सगळ्यांनी मिळून हा उत्सव उत्साहात पार पाडावा एवढं बोलून मी अ, अंबाजोगाई दर्शनचे मोरे सर यांचे आभार मानतो की त्यांनी आम-
हज़रत पाँच पीर दरगाह का जो उर्स होता है, यहाँ पे हर साल आषाढ़ अमावस्या को ये उर्स होता है. यहाँ पर हर जाति धर्म के लोग अपने अपने मुरादे लेकर आते हैं और वो अपने मुरादे इस पाँच पीर दरबार से जो तो पाते हैं. यहाँ पर किसी प्रकार का भेदभाव नहीं होता है और एक ही दिन का उर्स होता है ये. और इस उर्स में आ, हर तरह के आ, दुकानें यहाँ पे आते हैं और ये बच्चों के मनोरंजन का यहाँ पर बहुत बहुत अच्छा एक आ, मनोरंजन होता है. और इस मनोरंजन के माध्यम से इस बर्दापुर के पंचक्रोशी में जितने भी गांव के लोग हैं, वो लोग और बच्चे, उनका एक आनंद लेने का एक बहुत ही अच्छी तरह का यहाँ पर एक माहौल होता है. और ये ये यहाँ पे पाँच पीर के दरबार में राष्ट्रीय एकात्मता यहाँ पे देखने मिलती है. यहाँ पर किसी बात का भेदभाव न करते हुए हर धर्म के लोग यहाँ पर आते हैं और ख़ास तौर पर यहाँ पर इस मुस्लिम धर्म से ज़्यादा हिंदू धर्म के लोग अपने पूरी जो तो आशा अपेक्षा लेकर आते हैं और इस दरबार से आने वाला हर कोई आ, आ, अपनी जो तो मुरादें पाता है.
सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
योगराज दोनराम नागरगोजे, राहणार दवणगाव.
दोन गाव.
हा.
अं, यावर्षी तुम्ही पहिल्यांदाच बर्दापूरच्या कुस्तीमध्ये आला?
हा, पहिल्यांदाच आलो.
अच्छा, काय वाटलं तुम्हाला?
पब्लिकने खूप सोपान दिलं, प्रेम दिलं असे. हा.
पाचपीर यात्रेमध्ये असतेच, पण दरवर्षी तुम्ही सुद्धा यावं, तुमचं बघून असंख्य ग्रा म्हणजे मल्ल सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहावे अशी अपेक्षा आहे.
हा. हो, येतो. हो, दरवर्षी येतो आम्ही, अवश्य येतो.
अच्छा, कुस्तीसाठी आपण खूप आबा खूप मेहनत घेतलात, काय वाटतंय आपल्याला?
मला सार्थक झालं की आज पाचपीर बाबाच्या दर्ग्यामध्ये आपल्या शेजारच्या गावच्या कुस्ती मारली गदा, त्यांचा अभिमान आहे मला.
कुस्तीच्या मैदानामध्ये आपण एक दिसलात, संयोजक समितीमध्ये आपण बी आहात, काय वाटतंय आपणास?
आम्हाला दवणगावचं पूर्ण दवणगाव ह्यांचं पूर्ण अभिनंदन. यांनी आम्हाला चांगलं
मोठी यात्रा आणि एवढा मोठा उत्सव करून आमचं मन भरून आलं, एवढं सांगून मी आपलं मनोगत व्यक्त करतो.
झालेली कुस्ती आहे, या कुस्तीविषयी तुम्हाला काय वाटतंय?
हां. आज अ, दवणगाव आणि बर्दापूर हे एकदम शिवशेजारचे गाव आहेत.
हां.
बर्दापूर हे आमच्या मोठ्या भावासारखं आहे. तर आम्ही येऊन आज इथं कुस्तीचा मान पटकावला, यासाठी योगीराज नागरोजे यांचं स्प संपूर्ण गावातर्फे, दवणगाव ग्रामपंचायतर्फे मी मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि सर्व संचालक टीम, सर भाऊ मोठे सर्वांनी खूप मोलाचं सहकार्य केलं, याबद्दल सर्वांचे आभार आहे दवणगावतर्फे.
आबा, महाराष्ट्रातून कोणत्या कोणत्या गावातून, प्रमुख गावातून अ, या ठिकाणी कुस्तीचे मल्ल आले होते?
कोल्हापूर, उदगीर, झालं तर परळी, बीड, परभणी चौकून आलते, गंगाखेड.
हं.
हो.
आणि या दरवर्षीपेक्षा यावर्षीची यात्रा ही मोठ्या प्रमाणात भरली गेलेली आहे.
हो, मोठ्या उत्सवात यात्रा भरली यावेळेस, का तर लोकांचा उत्सव होता, पाऊस चांगला झाला, त्याच्यामुळे शेतकरी सुखी होता, त्याच्यामुळं सगळे जत्रेला आले, कुस्त्या बघा आले, कुस्त्याचा आनंद घेतला सगळ्यांनी आणि त्याच्यामुळं आम्हाला चांगलं वाटलं या बर्दापूरच्या नगरीमध्ये.
हं. अच्छा, दरवर्षीप्रमाणे यावर्षीची ऐतिहासिक यात्रा भरली, निसर्गाने खूप साथ दिलेली आणि आज सकाळपासूनच संध्याकाळपर्यंत अतिशय कोणताही अनुचित प्रकार न घडता बर्दापूर पोलीस स्टेशनच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी सुद्धा चोख बंदोबस्त ठेवला. येणाऱ्या यात्रेकरूचाही बर्दापूर ग्रामपंचायतच्या वतीनं विशेष व्यवस्था करण्यात आली होती, विशेष स्वागत करण्यात आलं. तसेच दर्गा कमिटी व पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त संयोजक समितीमध्ये सहभागी होते आणि लाखो भाविकाला कोणताही अनुचित प्रकार न घडता बर्दापूर पाचपीर यात्रा अतिशय मनकामना पूर्ण करणारी यात्रा अतिशय शांतिमय वातावरणात पार पडलेली आहे. Ambajogai Darshan बातम्यासाठी बर्दापूरहून अमोल मानेसह सतीश मोरे, अंबाजोगाई.